आज आपण खमंग खुसखुशीत भाजणीच्या चकल्या करणार आहोत. चकलीच्या भाजणीचं योग्य प्रमाण मी दोन दिवस आधी शेअर केलेलं आहे. आज त्याच भाजणीच्या पिठाच्या चकल्या कशा करायच्या ते पाहूयात. अतिशय चविष्ट आणि खमंग चकली तयार होते. नमस्कार, मी श्रावणी, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग चकली करायला घेऊयात. तर इथे आपण चकलीच्या भाजणीचं पीठ घरघंटीमधून दळून आणलेलं आहे, ते चाळून घेऊयात, म्हणजे एकसारखं पीठ आपल्याला मिळेल. हा वरचा कोंडा काढून फेकून द्यायचा. तर इथे मी सगळं पीठ चाळलं आहे. आता आपल्याला चकलीसाठी योग्य प्रमाण घ्यायचं आहे. आपण एक किलो भाजणीचं पीठ मागच्या व्हिडिओमध्ये बनवलं होतं, तर यातलं तीन ग्लास या मापाने भाजणीचं पीठ घ्यायचं आहे. हा आपला घरातला रेग्युलर ग्लास भरून पीठ घेतला आहे. असं तीन ग्लास पीठ घ्यायचं. हे पीठ बारीक दळून आणलेलं आहे. तर ह्या तीन ग्लास पिठासाठी तीन ग्लास पाणी लागेल. पाणी नंतर लागणार आहे. तर हे पीठ आता आपण बाजूला ठेवूयात. आता चकलीसाठी जे सुके मसाले लागणार आहेत ते पाहूयात. इथे चार चमचे लाल मिरची पावडर घेतली आहे. ही काश्मीरी रेड चिली पावडर नाही आहे, तर लाल तिखट आहे. ते ह्या चमच्याच्या मापाने मोजून घेतलं आहे. चार टेबलस्पून एवढं मिरची पावडर आहे. हा घरातला आपला जो मोठा खायचा चमचा असतो त्या चमच्याचं प्रमाण घेतलेलं आहे. ह्याच चमच्याने दोन चमचे धणा पावडर घेतली आहे. ही धण्याची पावडर थोडेसे धणे भाजून नंतर त्याची पावडर बनवलेली आहे. आता त्याच चमच्याने एक चमचा जिऱ्याची पावडर घेतली आहे. जिरं सुद्धा भाजून पावडर बनवलेला आहे. दीड ते दोन चमचा काळी मिरी पावडर घ्यायची. एक छोटा चमचा ओवा घेतला आहे. दोन चमचे सफेद तीळ घेतले आहेत. दोन चमचे खसखस घेतलाय आणि दोन ते सव्वा दोन चमचे मीठ घ्यायचं. पाव चमचा हिंग आहे. हे सर्व साहित्य आपल्याला चकलीच्या मसाल्यासाठी लागणार आहे. आता आपण चकली करायला घेऊयात. गॅस पेटवून पातेलं ठेवायचं. पातेलं शक्यतो मोठंच घ्यायचं. पीठ घेतलेल्या ग्लासाच्या मापाने तीन ग्लास पाणी घालायचं. जेवढं पीठ आहे तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाणी मोठ्या गॅसवर गरम करायचं. पाणी गरम झालं की दोन ते सव्वा दोन चमचे मीठ घालायचं. त्यानंतर ओवा चुरून घालायचा, तीळ घालायचे, खसखस घालायचा, दोन चमचे खसखस घालायचं, पाव चमचा हिंग घालायचा, चार चमचे लाल मिरची पावडर थोडी थोडी घालायची.
त्यानंतर दोन चमचा धणा पावडर घालायची, एक चमचा जिरा पावडर घालायचं आणि काळी मिरी पावडर घालायची. धणा जिरा आणि काळी मिरी पावडर थोडीशी भाजून त्याची पावडर केलेली आहे. आता हे सर्व जिन्नस मागे पुढे असे घातले तरी सुद्धा चालेल. सर्व छान मिक्स करायचं. ही अशी पाण्याला छान उकळी आली की एक छोटा चमचा तेल घालायचं. इकडे तेल नाही घातलं तरी सुद्धा चालेल, कारण तेल जरा जरी जास्त पडलं तरी सुद्धा आपल्या चकल्या तुटू शकतात, म्हणून शक्यतो तेल कमीच घालायचं. जास्तीत जास्त एक टेबलस्पून एवढं तेल घालायचं, त्यावर नाही. आता हा मसाला दोन मिनिट उकळू द्यायचा आहे. मसाला उकळल्यानंतर गॅस लहान करायचा आणि आपण मोजून घेतलेलं जे भाजणीचं पीठ आहे ते थोडं थोडं घालायचं. थोडं थोडं घालून ढवळून नंतर पुन्हा थोडं थोडं घालून सर्व पीठ चांगलं ढवळून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स झालं की झाकण लावून एक मिनिट वाफवायला ठेवायचं. एक मिनिटांनी झाकण काढायचं आणि थोडं थोडं पीठ परातीत काढून घ्यायचं आणि एकजीव करायचं. मोठ्या ग्लासाने पीठ चेचून घ्यायचं. पीठ गरम असतानाच हे करायचं. असं थोडं थोडं करून सगळं पीठ ग्लासाने मिक्स करून घ्यायचं. आता त्याचे साधारण चार पाच गोळे करायचे आणि पातेल्यात ठेवायचे. हे वरचेवर पाच गोळे तयार केले. आता एक एक गोळा घेऊन चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे. जेवढं पीठ चांगलं मळू तेवढी आपली चकली चांगली होणार. मळताना कुठेही पाणी किंवा तेल वगैरे लावलेलं नाहीये. पाणी न लावता हे असंच पीठ मळायचं आहे. आता हे पीठ गरम असतानाच पाच गोळे मळून घेतलेले आहेत. बाकीचे गोळे पातेल्यात ठेवायचे. आता इथे एक कढई घेतली आहे, त्यामध्ये गरम पाणी ठेवलं आहे. त्यावर हे असं पातेलं ठेवायचं, कारण आपण चकली करेपर्यंत बाकीचं पीठ घट्ट होतं आणि एकदा पीठ घट्ट झालं की चकल्या पाडायला वेळ लागतो. म्हणून असं गरम पाण्याच्या भांड्यामध्ये हे पीठ वर ठेवून द्यायचं. मग ते पीठ तसंच गरम राहतं आणि चांगलं मळता सुद्धा येतं. तर आता हा त्यातला एक गोळा घेऊन बाकीचं पीठ झाकून बाजूला ठेवायचं. आता इथे चकलीचा साचा घेतलाय. ही चकलीची पात अशी त्यात घालूयात. एक मळलेला गोळा घ्यायचा. चकली पाडायच्या आधी गोळा चांगला मळून घ्यायचा, म्हणजे पिठाचे क्रॅक वगैरे असेल ते घालवायचे आणि चांगला गोळा मळून घ्यायचा. इथे साच्याला तेल वगैरे काही लावायचं नाही, हे असंच पीठ भरायचं. पाहिजे असेल तर थोडंसं तेल लावू शकता, पण नाही लावलं तरी सुद्धा चालतं. झाकण लावून बटर पेपरवर किंवा ताटावर चकल्या पाडूयात. एका वेळेला चार पाच चकल्या पाडून घ्यायच्या.
आपल्याला लहान मोठ्या कशा पाहिजे तशा चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तर इथे ह्या चकल्या पाडून झालेल्या आहेत. तेल मध्यम आचेवर गरम केलं आहे. एक पिठाचा गोळा घालून तेलाचं तापमान चेक करायचं. तर इथे तेल तापलेलं आहे. तर ह्यामध्ये आपण चकल्या सोडून घेऊयात. चकल्या कढईत मावतील इतक्याच सोडायच्या. चकली सोडताना गॅस मोठा ठेवायचा आणि चकली सोडल्यानंतर लगेच गॅस मीडियम करायचा आणि चकली मध्यम आचेवर तळायची. अशी चकली वर आली की थोडा वेळ सेट व्हायला द्यायची. तेलाचे बुडबुडे थोडे कमी व्हायला लागली की साधारण अर्ध्या मिनिटाने पलटी करायची. इथे तेलाचे बुडबुडे कमी झाले आहेत की चकली काढून घ्यायची आहे. चकली बाहेर काढल्यावर गरम तेलावर ती आतमध्ये तळली जाते, म्हणून चकली जास्त लालसर होईपर्यंत तळायची नाही, मग ती बाहेर काढेपर्यंत करपते. तर ह्या अशा सुरुवातीच्या चकल्या फ्राय झाल्या आहेत. आता तसंच बाकीच्या चकल्या करून घेऊयात. इथे मी मध्यम आकाराच्या चकल्या केल्या आहेत, ह्या आपण तळून घेऊयात. भाजणीच्या चकलीसाठी चकलीची भाजणी व्यवस्थित झाली पाहिजे. त्यात कुठे कच्चं पीठ वगैरे जरी आलं तरी सुद्धा आपली चकली नरम पडू शकते, म्हणून भाजणी चांगली झाली पाहिजे. ह्या चकलीचं जे प्रमाण दिलं ते माझ्या घरी बनवते ते शेअर केलेलं आहे. ह्या चकल्या अशा बटर पेपरवर तेल शोषायला ठेवायच्या, म्हणजे त्या खाताना तेलकट लागत नाही, आणि नंतर मग थंड करायला ठेवायच्या. तर अशा पद्धतीने आपल्या सगळ्या चकल्या तयार झाल्या आहेत. तीन ग्लास मापात मध्यम आकाराचे पन्नास ते पंचावन्न चकल्या तयार होतात आणि एवढ्या चकल्या करायला साधारण साडेतीन तास लागतात. जर तुम्ही चकलीची मोठी साईज केली तर पंचेचाळीस ते पन्नास पर्यंत चकल्या होणार. जर दोन कढईमध्ये चकल्या केल्या तर दीड ते दोन तासामध्ये तुमच्या चकल्या तयार होणार. तर आजच्या ह्या चविष्ट योग्य प्रमाणात बनवलेल्या भाजणीच्या चकल्यांची रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.